मैत्रिणींना पुन्हा एकदा साई श्रद्धा कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्या मैत्रिणींना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दसरा दिवाळी आपली इथे सेल लागलेली आहे, त्यामुळे सगळ्या मैत्रिणींना ॲडव्हान्समध्ये दसरा आणि दिवाळीच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सेल लागलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. कस्टमरची कंटिन्यू सेलिंग आपली, म्हणजे कस्टमर कंटिन्यू चालू आहे. तर आता जे कस्टमर येऊन गेलं, साड्या अशाच पडल्या होत्या कस्टमरनी घेतलेल्या. ताई आल्या होत्या, ताईंना म्हणलं ताई तेवढ्या साड्या बॅगमध्ये ठेवा, तर ताई ठेवायचं काम करतात. एका कस्टमरने 8 ते 9 ते 10 जवळजवळ एका प्रकारच्या साड्या घेतल्या. ताईंना म्हणलं तेवढ्या ठेवा, कारण की आपणच शिवतो आपणच विकतो, त्याच्यामुळे कस्टमर पण आपल्याकडे शिवायला पण आणि घ्यायला पण. पिको फॉलच्या वगैरे आपण 50 रुपयामध्येच अवघ्या पिको फॉल करून देतो, त्याच्यामुळे कस्टमर तर राहणार. काहीतरी घ्या दिल्याशिवाय मैत्रिणी कुणी आपल्याकडे येत नाही. काहीतरी द्यावं लागतं तेव्हा आपण काहीतरी घेतो. आणि कधी पण कुणाला तरी द्यावा, ज्या हाताने आपण देतो त्याच हाताने आपल्याला देव देतो. त्याच्यामुळे आपण पिको फॉल पण 50 रुपयातच अवघ्या करून देतो आपल्याकडे घेतलेल्या साड्यांना. तर ताईंनी आपली इथे खरेदी केलेली आहे. ताईंचा रिव्ह्यू आपण विचारू शकता. सेलचा ऑफर घेण्यासाठी ताई आलेले आहेत. बऱ्याच दिवस झालं ताईंना यायचं यायचं, तर आज आल्यात. ताई कशा वाटल्या साड्या आपल्या?
साड्या छान आहेत.
नवीन मालाला मैत्रिणींना पुन्हा एकदा सांग, नवीन मालाला सेल लावणे आणि जुना राहिलेला मालाला सेल लावणे याच्यात कष्ट, याच्यात दुकानदाराचं देय कळतं. तर आपण असं नाही का जुन्या मालाला सेल लावले, आपण नव्या मालाला सेल लावतो. कंटिन्यू 4-5 दिवसाला आपल्याला माल येतो. तर ताई माझ्याकडे कंटिन्यू असतात, ताईंना आपण रिव्ह्यू विचार. ताई आपल्याकडे कसा माल येतो?
माल छान आहे.
आपल्याकडे 2-3 दिवसाला माल येतो का आपण जुना राहिलेला मालाला सेल लावतो?
नाही नाही, सगळ्यांना सेल आहे.
कंटिन्यू शॉपिंग चालू आहे.
आणि
ताईंनी पण खरेदी केलेली.
साड्यांची क्वालिटी एकच नंबर आहे.
ताई आल्या आल्या मला म्हणल्या मोबाईलवर बघून कस्टमर येते, म्हणलं तुला काय सांगायची गरज आहे का? म्हणलं क्वालिटी कशी आहे काय, पण म्हणलं नको आपल्या कस्टमरला रिव्ह्यू ऐकण्यासाठी तुम्ही बोला म्हणलं एकदा. तर ताई कशा वाटतं साड्या, सेल रेट कसे वाटतं साड्यांची, क्वालिटी कशी वाटते?
क्वालिटी छान आहे, रेट पण मापात आहेत.
आपल्या दुकानामध्ये नवीन ट्रेंडिंग येणारी साडी दिसते का तेच तेच माल दिसतो तुम्हाला जुना?
नाही नाही, नवीन माल आहे.
जे इंस्टाला व्हायरल होतं तेच आपल्या इथं असतं. ताईंचे पण आपण एक दोन वेळा आपले पहिले इंस्टाला वगैरे जाऊन पाहू शकता, रिव्ह्यू घेतलेले. ताई सुद्धा आपल्याकडे शॉपिंगला आलेले आहेत. ताई कसं वाटलं माल?
माल छान आहे.
कसे वाटतात रेट?
रेट बी चांगले आहेत.
तर तुम्ही पण मैत्रिणींना लाभ घेण्यासाठी यायचं. दिवाळी दसरा आपण ऑफर चालू ठेवणार आहे, पण पटकन लाभ घ्यायला यायचं. तसे पण आपण कमीच रेट कायम कस्टमरला देण्याचं, कमीत कमी रेटमध्ये चांगल्यात चांगली साडी कशी देता येईल कस्टमरला, हे आपलं ध्येय आहे. क्वालिटी देण्याचं काम आम्ही करतोय, सपोर्ट करायचं काम मैत्रिणींना तुम्ही करायचंय. तर पुन्हा एकदा सर्व ताईंचे मनपूर्वक आभार मानते आणि व्हिडिओ आपण इथंच थांबते. तर तुम्ही लवकर खरेदीला यायचंय. साई श्रद्धा कलेक्शन, Hangewadi, काळे वस्ती.